करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
माझा इंडिया आघाडीला प्रश्न आहे, छत्रपती शाहू महाराजांच्या पूर्ण कुटुंबाला पुढं येऊन न देण्यासाठी कुणी कुणी प्रयत्न केलेत या कोल्हापूर जिल्ह्यातील जनतेला माहीत नाही का? या ठिकाणी दसरा म्हैसूरमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात हा दसऱ्याचा महोत्सव साजरा होत असताना आणि छत्रपती शाहूरायांनी या ठिकाणी या या ठिकाणी देखील हा दसरा महोत्सव केलेला असताना मोठ्या प्रमाणात त्यावेळी होत असताना दत्तक प्रकरणानंतर गेले अनेक वर्ष दस दसरा महोत्सव झाला नव्हता. मग थोड्याफार प्रमाणात तो होऊ लागला. याला कारणीभूत कोण आहे? ही इंडिया आघाडी आहे. आणि आज मी या ठिकाणी छत्रपती शाहूरायांच्या बाबतीत कोण जर चुकीचं बोलत असेल तर निश्चितपणे त्याचा मी निषेध करतो. छत्रपती शाहूरायांच्या बाबतीत आम्हाला निश्चितपणे आदर आहे. छत्रपती शाहूरायांनी कोल्हापूर घडवलेलं आहे. आपण सर्वजण आहोत ते छत्रपती शाहूराय राव शाहूराजे होते म्हणून आहोत. आणि म्हणून माझं त्यांना आव्हान आहे, ज्यांनी ज्यांनी विरोध आज केलेला आहे इंडियाचे, ते पालकमंत्री नव्हते? पालकमंत्री असताना त्यांनी शाही दसरा पुन्हा सुरू केला का? त्यांना माझा प्रश्न आहे. कोल्हापूरमध्ये शिवसेनेचे पालकमंत्री ज्यावेळी झाले त्यावेळेला त्यांनी शाही दसराचा महोत्सव सुरू केला दोन वर्षापूर्वी. याचा मला अभिमान आहे. एक लक्षात घेतलं पाहिजे, राजकारणाला राजकारण करत बसू नका. तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये आज तुमचा फार आत्मविश्वास वाढला असेल, पण एक लक्षात घ्या की या ठिकाणी तुमचा आत्मविश्वास वाढून दे, आत्मविश्वासाचा फुगा आम्ही विधानसभेत फोडल्याशिवाय राहणार नाही. कारण या ठिकाणी मी जसं म्हटलं तसं तुम्ही पालकमंत्री असताना देखील तुम्ही या ठिकाणी का शाही दसरा सुरू केला नाही? शिवसेनेच्या पालकमंत्र्यांच्या बाबतीत आम्हाला अभिमान आहे की मुना त्या ठिकाणी दसरा महोत्सव शाही व्हावा आणि त्यासाठी आमच्या सरकारनं विशिष्ट बजेट देखील दिलेलं आहे, जे दरवर्षी खर्च होतं आणि जे पूर्वीचं स्वरूप दसऱ्याचं होतं ते चांगल्या पद्धतीनं दसरा व्हावा यासाठी आम्ही देतोय. आणि म्हणून लोकांच्यामध्ये गैरसमज पसरवण्याचं काम इंडिया आघाडीच्या या सर्व नेत्यांनी बंद करावं. छत्रपती शाहूरायांच्या बाबतीत जो आम्हाला आदर आहे तो कदाचित त्यांना नसावा आणि त्यामुळे आम्ही दसरा महोत्सव सुरू केला, शाही दसरा सुरू केला, त्यांनी तो आजपर्यंत केला नव्हता.